भाग्योदय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आपले सहर्ष स्वागत करीत आहे. प्रथमतः इयत्ता 10वीची परीक्षा दिलेल्या सर्वच विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. 10वीनंतर पुढे काय असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? कोणते कनिष्ठ महाविद्यालय तुमच्यासाठी उत्तम या विचाराने तुम्ही चिंतित आहात का? कोणती शाखा निवडावी याबाबत तुमच्या मनात संभ्रम आहे का? स्पर्धा परीक्षांची तयारी करून विविध अधिकारी पदाच्या सेवेत दाखल व्हायची तुमची इच्छा आहे का? असे प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर भाग्योदय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयास अवश्य भेट द्या. इथे आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. चालू शैक्षणिक वर्षापासून भाग्योदय कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू करीत आहोत एक नाविन्यपूर्ण उपक्रम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. हो, बरोबर ऐकलंय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र. 11वी व 12वीच्या शिक्षणाबरोबरच इथे मिळेल स्पर्धा परीक्षांच्या तयारीची हमी. MPSC, UPSC, staff selection commission, police भरती, सैन्य भरती, बँक भरती इत्यादींचे परिपूर्ण मार्गदर्शन आणि सोबतच तज्ज्ञ व्यक्तींची व्याख्याने आणि भरपूर स्पर्धा परीक्षांचा सराव. आपली अधिकारी होण्याची इच्छा इथेच पूर्ण होऊ शकते. त्यामुळे आजच आपला प्रवेश भाग्योदय कनिष्ठ महाविद्यालयात निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयाची वैशिष्ट्ये: स्वच्छ, सुंदर व प्रशस्त इमारत, उज्ज्वल निकालाची परंपरा कायम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, अनेक विद्यार्थ्यांची MPSC परीक्षेत उत्तम कामगिरी, अध्यापनात डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, योग साधना शिबिरांचे आयोजन, पर्यावरण क्षेत्र भेटीचे आयोजन, सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थी सहभाग, व अनुभवी प्राध्यापक वृंद.
सुसज्ज ग्रंथालय, विविध शालेय व सहशालेय उपक्रमांचे आयोजन. विद्यालयास केंद्र सरकारचा स्वच्छ विद्यालय पुरस्कार प्राप्त. 5 स्टार मानांकन प्राप्त. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 1मध्ये विद्यालयाचा तालुका स्तरावर द्वितीय क्रमांक. कृतीयुक्त व कौशल्यावर आधारित शिक्षणावर भर. इयत्ता 11वी व 12वीच्या प्रवेशाबरोबरच इयत्ता 5वी ते 10वीचे निवडक प्रवेश देणे देखील शाळेत सुरू आहे. त्यामुळे आपणास जर प्रवेश निश्चित करावयाचा असल्यास आपण कार्यालयास भेट द्यावी.